शाळेत खोड्या काढतो आणि वारंवार मोबाईल मागतो म्हणून बापाने स्वतःच्याच मुलाला कोल्ड्रिंकमध्ये विष घालून जीवे मारल्याची दुर्दैवी घटना सोलापुरात घडली आहे. सोलापूर शहर हे सोमवारच्या दिवशी अतिशय दुर्दैवी घटनांनी हादरून गेले. सकाळी तीन जिवलग मित्र दुचाकीच्या भीषण अपघातामध्ये मरण पावले. या घटनेने सोलापूर हळहळून निघाले आहे. यांचं दुःख संपते ना लगेच एका बापाने स्वतःच्याच मुलाचा जीव घेतल्याची दुसरी दुर्दैवी घटना समोर आली. दिनांक तेरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास सोलापूर तुळजापूर हायवे रोडवरील सर्व्हिस रोडलगत नाल्याजवळ एक लहान मुलाचा मृतदेह आढळला. संबंधित माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलिसांनी तात्काळ मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले असता त्याला डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केलं होतं. पोलिसांनी तपास केला असता त्या मुलाची ओळख विशाल विजय बट्टू, वय वर्ष चौदा, राहणार भवानी पेठ, सोलापूर अशी पटली आहे.